राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड हत्ये प्रकरणात दिलेल्या आदेशावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी पत्रकारांना दिलेल्या प्रतिक्रियेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कारवाईवर समाधान नसल्याची प्रतिक्रिया दिली. बघूया ते काय म्हणाले तर.
नाही, मला
मुंबई jyntpatil.
सभागृहातली जी भाषणं ऐकली त्यावरून त्याला ठोस असं उत्तर मिळणं आवश्यक होतं, ते मिळालं नाही. कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात SIT, न्यायालयीन चौकशी अशा गोष्टी आहेत. परभणीत जे मृत्यू झाला त्या व्यक्तीच्यासाठी शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं पोस्टमार्टममध्ये लिहिलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की त्याला श्वासाचा त्रास होता, त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि तिथं त्याला मृत घोषित केलं. असं असतं का कधी?
धनंजय मुंडे का समोर यायचं टाळतायत? 2 दिवस 3 दिवस झालं ते नागपूरमध्ये आहेत, परंतु
मी धनंजय मुंडेंचा प्रवक्ता नाही आहे. तुम्ही त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना, प्रमुखांना विचारा, मला का गरीबाला विचारा.
पाटील साहेब, पारदर्शक तपास होईल असं वाटतं?
कल्याणमधील घटनेमध्ये
पारदर्शक पूर्णपणे तपास होईल वाटतं या सर्व प्रकरणात?
असं एकंदर ज्या पद्धतीने उत्तर दिलं त्याच्यात असा जोरकसपणा की हे करूच, 24 तासात अटक करू, 48 तासात अटक होईल, असं कोणतंही आश्वासन सभागृहात मिळालं नाही.
हा.
अटक करण्याची तर भाषाच नाही. आम्ही मोका लावू, हे लावू, ते लावू, आता ते डिस्क्रिशनरी राहतं. बघू आता काय सरकार.
सर, कल्याणमधील घटनेमध्ये जो शुक्ला आहे, ज्याने मराठी
पवार साहेब उद्या जाणार आहेत का?
मुख्यमंत्र्यांच्या एकूणच उत्तरामध्ये.
माणसाला धमकी दिली होती, मारहाण केलेली आहे.
नाही, मुख्यमंत्र्यांचं भाषण हे गुन्हा झालेला आहे, काय झालेलं आहे हे पूर्ण माहीत असूनही त्या बाबतीत पूर्ण स्पेसिफिक टू the point भाषण त्यांना करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी गोलगोल भाषण करून उत्तर दिलं.
सर, कल्याणमधील घटनेमध्ये जे मारहाण केलेली व्यक्ती आहेत मराठी माणसाला, ते दोन्हीही आरोपी मराठी असल्याचं समोर येत आहे. दुर्दैवी गोष्ट आहे का एका अमराठी व्यक्तीचा इथून मराठी माणसावर अशा प्रकारे मराठी माणसाकडून मारहाण झालेली आहे?
अशी अतिशय गंभीर कल्याणची घटना इतकी दुर्दैवी आहे की परराज्यातली लोक काही ना काही मराठी माणसांच्या बद्दल अनुद्गार काढतात, त्यांच्या खाण्याबद्दल, त्यांच्या राहण्याबद्दल अशी घृणा व्यक्त करतात. हेच मुळात सहन करण्याच्या पलीकडे आहे आणि त्यामुळं मराठी माणसाला त्याज्य ठरवण्याचा प्रयत्न आमच्याच महाराष्ट्रात होत असेल आणि त्याला मारहाण परत वर होत असेल, हे निषेधार्ह आहे.
पवार साहेब उद्या बीडला भेट देणार आहेत का? हा, हेडलाईन होती सकाळी सामला. विचार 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 विचार.
सरकारचा कायद्यावर, कायदा आणि सुरक्षितता, लॉ अँड ऑर्डर यावर कोणतीही आता नियंत्रण राहिलेलं नाही असं मला वाटतं.
आज का उद्या? अरे 21 उद्या आहे. गेलेत का विचार.
पवार साहेब बीडला जाणार आहेत.
बीडला जाणार आहेत पवार साहेब जाणार.
दिसले नाहीत असं म्हणतायत. जे मिस्किल टोले हाणले जायचे विरोधकांवर, तसे त्या काढायचे तशा ते जयंत पाटील नाही केलं.
नाही, आता नवीन नवीन सरकार आहे, आत्ताच आलेलं आहे सरकार. आमचा पराभव झालाय आणि तो आम्ही मान्य केला पाहिजे. मोठा पराभव झालाय, झाल्या झाल्या लगेच आता तलवार घेऊन लढाई सुरू करणं हे जनतेला देखील ऍक्सेप्ट होत नाही. त्यामुळे सरकारने काही चुका केल्या तर मग त्याच्यावर भविष्यकाळात बोलण्यात येईल.
पराभव मान्य करताना तुम्हाला वाटतं ईव्हीएम मुळे पराभव झालाय की लोकांनी दिलेलं जनमत आहे, तुम्ही कौल ऍक्सेप्ट करताय?
असं आहे की अनेकांचं मत आहे ईव्हीएम मुळे काहीतरी घोटाळा आहे. आमच्या बाजूला विजयी झाले ते 10-15 हजारात विजयी झाले, सत्तारूढ पक्षाला विजयी झालेले लाखाच्या 1.5 लाखाच्या मताने विजयी झाले.